नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघूया कांद्याचे बाजारभाव छत्रपती संभाजीनगर जाधव मंडीमध्ये आज कांद्याचे बाजारभाव कसे निघालेले आहे. आता आपण हे आजचे मालाचे निलाव परिचयाचे परिचय आहे, आपण याच्यातून बघून तुम्हाला भाव सांगूया. आज दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस, वार शे शनिवार. आज आपण बघूया मित्रांनो, सोळाशे सोळाशे पन्नास मिडियम गोल्टी गोल्टी माला, त्याच्यानंतर दोन हजार पन्नास थोडा मोठी साईज माल, चारशे पन्नास रुपये थोडासा बारीक माल, गोल बारीक गोल्टीमधून छो बारीक गोल्टी हा. त्यानंतर सातशे रुपये थोडी मोठी गोल्टी, त्यानंतर सतरा सतराशे रुपये मोठा माल, थोडा मिडियम साईज माल, त्यानंतर दोन हजार रुपये मोठा माल म्हणजे इथं. त्यानंतर बघूया चौदाशे पन्नास, दोन हजार, चारशे पन्नास, एक हजार, पंधराशे, एक हजार, सोळाशे पन्नास, सातशे पन्नास, बाराशे, एक हजार, सहाशे, आठशे, नऊशे, नऊ, एकोणीसशे पन्नास, एक हजार पन्नास, सातशे, तेराशे, सहा सहाशे, पाचशे, तेराशे, दोन हजार, चौदाशे, तीनशे, सातशे, तीनशे, सोळाशे पन्नास, दोन हजार पन्नास, नऊशे, सहाशे, त्यानंतर एक हजार, दोन हजार पन्नास, सोळाशे, एक हजार, पंधराशे पन्नास, एकवीसशे, एकवीसशे रुपयेपर्यंत भाव गेलेला आहे मित्रांनो. आणि टॉप क्वालिटीचा गोळा माल तो गेलेला आहे पंचवीसशे रुपयेपर्यंत, म्हणजे सरासरी बाजारभाव जात आहे सोळाशे रुपयेपर्यंत. सोळाशे सोळाशेपासून सुपर मालाची स्टार्टिंग सोळाशेपासून तर पंचवीसशे रुपयेपर्यंत माल विकू लागले. हां, आता आपण जे म्हणतोय सहाशे रुपये, सातशे रुपये हे कांद्याचे बाजार एक क्विंटल आहे, म्हणजे सात रुपये किलो, सातशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये आज असे कांद्याचे भाव निघालेले आहे. तर कारण आता आवक कमीच आहे, म्हणजे पूर्ण मार्केटमध्ये सहा सात हजार गोण्यांची आवक आहे पूर्ण मार्केटमध्ये. तर आज थोडे वरतूनच बाजार थोडेसे क्रिवास आहे, त्यामुळं असे भाव विक विकू लागले. आणि मित्रांनो, काही काही दिवसापूर्वी आता वर्षभरपासून भाव बरे होते, पण ह्या वर्षी बरेच भाव टिकले. त्यांना असे भाव राहतील असं अंदाज आहे की असे भाव राहतील म्हणून. आता हे जे उन्हाळी माल चालू होतील तर असे भाव राहील, म्हणजे वाढू शकता, कमी नाही होणार, वाढू शकता भाव, थोडं भावामध्ये बदल होऊ शकतो. आणि दिवसेंदिवस एक रुपया कमी जादा कमी जादा होत चालतात, मागे पुढे मागे पुढे होत चालतात, एखाद्या दिवशी मागे पुढे मागे होत चालतात. धन्यवाद.